कत्तलीसाठी नेत असलेला ट्रक पकडला. 9 गायी व 6 वासरांची सुटका, 2 आरोपी अटकेत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची उल्लेखनीय कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 नाशिक शहराच्या पथकाने अवैधरित्या कत्तलीसाठी नेत असलेल्या जनावरांनी भरलेला ट्रक पकडत 9 गायी आणि 6 वासरांची सुटका केली आहे. या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आली असून एका मृत वासरासह एकूण अंदाजे 12,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. नाशिक रोड परिसरात गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार नाशिक पुणे महामार्गावरून सिन्नरच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणावर गोवंश जनावरे कत्तलीसाठी नेत असल्याचे समजले. ही माहिती मिळताच प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने त्वरित कारवाई करत चेहडी गाव तारणेश्वर मंदिरासमोर सापळा रचून सदर ट्रक अडवला. तपासादरम्यान ट्रकमध्ये 9 गायी, 6 वासरं व एक मृत वासरू अत्यंत अमानुष व क्रूरतेने वाहन क्षमतेपेक्षा अधिक प्रमाणात भरलेले आढळले. ट्रक चालक आणि मालक यांना त्वरित अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: बिलाल उस्मान मरेडिया, पाटण, राज्य गुजरात; महेंद्रसिंग जगतसिंग जाधव, नानावास, बनासकाठा, राज्य गुजरात. या प्रकरणात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे कलम 5 अ, 5 ब, 9, केंद्रीय मोटार वाहन कायदा कलम 125 तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागविणे प्रतिबंध अधिनियम 1960मधील कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संपूर्ण कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, चालक पोलीस अंमलदार सुनील खैरनार तसेच अन्य अधिकारी व अंमलदारांचा मोलाचा सहभाग होता. जप्त करण्यात आलेला ट्रक आणि वाचवलेले गोवंश प्राणी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.